आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मंदिर घ्या मंदिर असं जर तुम्हाला ऐकायला मिळालं तर तरी चुकीचं नाही. जालन्याचे सरस्वती मंदिर सध्या लिलावात निघाले आहे. विशेष म्हणजे रविवार दिनांक अठरा जुलै एकोणीसशे नव्याण्णवला ज्या मंदिराला ही जागा दान दिली त्यांच्या दुर्लक्षामुळेच आज चिखली कॉपरेटिव्ह बँकेने या जागेचा लिलाव केला आहे असा आरोप सरस्वती बचाव मंदिर संघर्ष समितीने केला आहे. जालन्यातील सारस्वत समाजाने एकत्र येत आंध्र प्रदेशामधील बासरनंतर जालन्यात खरपुडी रोडवर या सरस्वती मंदिराची स्थापना केली. आजही हे मंदिर सुस्थितीत आहे. रोज नित्यनियमाने इथे पूजा पाठ, नैवेद्य, आरती होते. असे असतानाही विश्वस्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अंधारात ठेवून हे मंदिर चिखली बँकेकडे गहाण ठेवून राकेश दुर्गाप्रसाद शर्मा यांनी कर्ज घेतले होते आणि त्याचे जामीनदार म्हणून अनुज कुमार श्रीनिवास सारस्वत, डॉक्टर श्रीनिवास सारस्वत आणि इतर हे मंदिर बँकेकडे तारण ठेवले होते. परंतु कर्जाची परतफेड न झाल्याने सुमारे पाच कोटी रुपयांच्या कर्ज वसुलीसाठी या मंदिराचा लिलाव बँक करत आहे. विशेष बाब म्हणजे सारस्वत सेवा समिती संचलित सरस्वती साधनाश्रम एवं संस्कार वर्धिनी शक्तिपीठ म्हणून या जागेचे रविवार दिनांक अठरा जुलै दोन हजार नव्याण्णव रोजी वाजत गाजत मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन झाले. दोन वर्षात मंदिरही तयार झाले. शुक्रवार दिनांक सव्वीस ऑक्टोबरला श्री सरस्वतीच्या मूर्तीची जालना शहरातून वाजत गाजत मिरवणूकही काढण्यात आली आणि मिरवणूक काढल्यानंतर श्री सरस्वतीची याच मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आजही इथे सुस्थितीत हे मंदिर आहे. मग असे असतानाही चिखली बँकेने ही जागा तारण म्हणून ठेवलीच कशी? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी सरस्वती मंदिर बचाव संघर्ष समिती कामाला लागली आहे आणि त्याचे उत्तर लवकरच समोर येईल. परंतु तुर्तास आज झालेल्या पत्रकार परिषदेत काय झाले ते पाहूयात. आज नेमकं तुमचं काय म्हणणं आहे आणि कशा संदर्भातची प्रेस आहे?
आज आमचं जे म्हणणं आहे, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारची या बँकेनं किंवा कर्जदारानं किंवा कोणी माहितीही दिली नाही की या जागेवर कुठलं कर्ज आहे आणि ही जागा आम्ही लिलावाद्वारा काढणार आहे. परंतु ज्यावेळेस आम्हाला म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वी म्हणजे सात आठ किंवा आठ मार्चला आम्हाला एक कल्पना जेव्हा मिळाली, बाहेरून लोकांनी सांगितलं की तुमचा मंदिर लिलावामध्ये निघालं, त्यावेळेस आम्ही धावपळ केली आणि एक जाहीर लिलावाची प्रत काढली. त्याच्यानंतर नऊ दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती मंदिर येथे संपूर्ण आमच्या जालना सारस्वत समाजाची बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असं हे केलं की बाबा हे जर मंदिर लिलावात काढलेलं आहे तर याबाबत आपल्याला काहीतरी करावं लागेल, कायदेशीर कारवाई करणे किंवा काय नोटिसा देणे, हे सगळे करणे जरुरी आहे. त्याकरता त्या दिवशी नऊ तीन पंचवीस रोजी आम्ही एक संघर्ष समिती केली, सारस्वत सरस्वती मंदिर बचाव संघर्ष समिती ही स्थापित केली. कारण कसं आहे की जे अध्यक्ष आहे सध्या सारस्वत सेवा समितीचे ते स्वतः डॉक्टर सारस्वतच आहे. त्यामुळे आमच्या आमचं असं हे झालं की बा आपल्याला जर लढा द्यायचा तर तो आपल्याला सगळ्याला एकत्र मिळून करावा लागेल समाजाच्या वतीनं, म्हणून संघर्ष समितीचा निर्माण केला.
आणि आता हे जे पाहिलं लिलावात जे निघालेलं आहे त्याचे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे ते कर्जदार देखील तुमच्याच समाजाचे आहेत असं ते याच्यात दिसतंय. मग तुम्हाला कधी लक्षात आलं नाही का की सरस्वती मंदिर आपलं गहाण ठेवलेलं आहे ते, किंवा तुमची परवानगी नाही का घेतली त्यांनी कधी?
या बाबतीत आम्हाला कुठलीही कल्पना दिलेली नाही, समाजाला त्याच्यात अनभिज्ञ ठेवलेले
नाही, पण कागदपत्र तर तुमच्याकडे असतील ना मंदिराचे?
नाही. कागदपत्र अध्यक्ष सध्या ते असल्या कारणाने सगळं पत्रव्यवहार त्यांचे, म्हणजे आपल्याला एक पूर्ण कल्पना देतो मी की एकोणीसशे आपल्या दोन हजार एक मध्ये या सरस्वती मंदिरची स्थापना झाली आणि दोन हजार दोन मध्ये सा म्हणजे ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस मी अध्यक्ष होतो सारस्वत सेवा समितीचा. आणि दोन हजार दोन मध्ये नवीन कार्यकारिणी म्हणजे मंदिर पूर्ण स्थापित झाल्यानंतर दोन हजार दोन मध्ये जी नवीन कार्यकारिणी झाली त्यामध्ये डॉक्टर श्रीनिवास सारस्वत हेच स्वतः अध्यक्ष झाले.
आजही तेच आहे.
ट्रस्ट बनाए थे क्या? मंदिर का ट्रस्ट बना था क्या?
है ना साहब, फाइल में
ट्रस्ट आहे ना
मंदिर
डॉक्यूमेंट
एकोणीस
ट्रस्ट है उसका, ट्रस्ट
उन्नीस सौ तिरासी।
यासोबत जोडलेलं आहे.
के
नाही, मंदिर जी जागा आहे
म्हणजे
अध्यक्ष ने ही गहान रखा, ऐसा ऐसा है ये ट्रस्ट
ना.
नहीं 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 नहीं
के।
नहीं
नहीं, ऐसा नहीं बोलूं। जिस समय पे मंदिर की प्राण प्रतिष्ठा हुई उस समय पे मुरारी जी अध्यक्ष थे। उसके बाद में एक साल के बाद में जब वापस इलेक्शन हुए, उस इलेक्शन के अंदर डॉक्टर सारस्वत को हम लोगों ने मिलकर के अध्यक्ष निर्वाचित किए। उसके बाद उसी में मैं उपाध्यक्ष बोल करके मैं आई। बाद में हमारी पूरी कमेटी बनी, लेकिन कंटिन्यू जैसे अपन इलेक्शन ले, लेना चाहिए वो उसके बाद में कभी लिए नहीं गए.
नहीं नहीं
एक मिनट एक मिनट उस और इसके बाद में जो भी उनकी प्रक्रिया जो चली, जैसे एज ए समाज का एक प्रतिनिधि बोल करके उनका कैसा कि मंदिर के ऊपर अगर कुछ भी चेंज होते हैं या कुछ भी कार्रवाई होती है तो उन्होंने समाज को इन्फॉर्म करना चाहिए. लेकिन आज तक जैसे ये बैंक को गिरवी रखे, क्या करे, किसको बेचे, क्या इसके अंदर जब
नहीं, सवाल ये है कि आपको बोलना है दो हज़ार दो के बाद यहाँ पे नियमित चुनाव नहीं हुए, यानी कि नियमित चुनाव नहीं हुए, यानी कि अभी जो भी ये गिरवी रखे वगैरह रखे, ये ये कमेटी या ट्रस्ट के सहमति से हुआ होगा या
हाँ. Yes, you are correct.
नहीं
नहीं नहीं नहीं
बिना सहमति के? एक मतलब एक ही सज्जन पे आरोप है या समिति के कुछ और लोगों पे भी आरोप
नहीं, बगैर सर नहीं नहीं, एक ही चीज है।
नहीं नहीं, एक ही पे, क्योंकि हमारे को तो
आता सध्या
मंदिराची
मैं क्योंकि हम क्यों मैं मैं क्यों इसके ऊपर बोल रही कि हमारे को आज के पंद्रह दिन पहले तक ये जो नोटिसें निकली कि हरासी के लिए निकाले कि ये करे, इसकी हमारे को किसी को भी नॉलेज ही नहीं थी, हमारे किसी के ध्यान में ही नहीं आया. ऐसे जैसे इनके पास में एक जने ने आके बोला, वो हमारा प्र, प्र, परीक्षित है, उसके पास किसने आकर के बोला, उसके बाद में हमको नॉलेज में आया कि ऐसा ऐसा प्रकरण है. तो मैं खुद बैंक मैनेजर यहाँ के चिखली बैंक के वहाँ पे मैनेजर, उन सबसे मैंने कांटेक्ट किया कि भाई ये ऐसे ऐसे किसने रखा, क्या रखा, इसकी क्या चतुर्सीमा है, क्या है. तो वो बोले कि हमारे पास में सब है, आप आओ तो मैं आपको बताता हूँ बोल के. तो मैं बोली भाई इसके अंदर मंदिर को भी उसमें भाई वो जो जगह है हमारी टोटल वो करीब दो एकड़ हम पर उन्होंने हमको दान दी, लेकिन उसके अलावा भी उनकी जमीन है.
मॅडम, आता सध्या तिथं कोण कोण आहेत, ट्रस्टी कोण कोण आहेत आणि त्या ट्रस्टीमधले इथं कोणी आहेत का?
है ना नाम
आम्हाला एकदा त्या ट्रस्टीचं सांगा, आता सध्या कोण अध्यक्ष आहेत आणि ती कार्यकारिणी सांगा आणि त्या कार्यकारिणीतलं आज या पत्रकार परिषदेला कोणी आहे का?
है ना.
आणि जर असेल तर मग ह्या जे काही सदस्य आहेत आज उपस्थित त्यांना तर माहीत पाहिजे काय व्हायला लागले ते.
ऊपर ऊपर
मैं बोल रही हूँ आपको कि उसकी नोटिस बैंक ने अगर हरासी की है तो बैंक की नोटिस तो भी मंदिर पर लगानी चाहिए.
ऊपर ऊपर.
म्हणजे अध्यक्षांनीच विश्वासघात केलाय का ते मग?
जे लिलावाचा मॅडम,
कार्यकारिणी
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जमीन
लिलावाचा
म्हणजे
कोणाच्या नावाने आहे तो विषय.
आपण विचारलेला प्रश्न कार्य
मॅडम, अं, लिलावाचा
जमीन कोणाच्या नावाने ते सांगा.
म्हणजे दोन हजार दोन ला जी कार्यकारिणी झालेली आहे त्यावेळेस कोण कोण पदाधिकारी होते त्यांचे नाव मी वाचतो. अध्यक्ष डॉक्टर एस बी सारस्वत, उपाध्यक्षा श्रीमती शकुंतला देवी शर्मा, सचिव स्वर्गीय हरिनारायणजी शर्मा, कोषाध्यक्ष श्री स्वर्गीय श्री किशन शर्मा, सदस्य मुरारीलाल सारस्वत, डॉक्टर गोविंद श्रीकृष्ण सारस्वत, मनोज राधेश्याम शर्मा, गोपाल सारस्वत, दीपक सारस्वत, रविकुमार शर्मा. एवढ्या लोकांची त्यावेळेस दोन हजार दोन मध्ये कार्यकारिणी झालेली आणि त्याची वर्तमानपत्रात सुद्धा बातमी आहे.
ती कार्यकारिणी आजही आहे.
तीच कार्यकारिणी तशीच आहे, कारण त्याच्यानंतर कुठल्याही त्यांनी निवडणूक वगैरे किंवा कार्यकारिणी बदल बाबत काही कारवाई झालेली नाही.
मग ज्यावेळेस ही गहाण जमीन ठेवली बँकेकडे त्यावेळेस ह्या सदस्यांच्या सह्या किंवा ह्यांचे कुठेही मतं घेतलेली नाही आहेत का मग?
नाही.
नहीं नहीं
म्हणजे केवळ एका अध्यक्षाच्या सहीवर हा सगळा कार्यक्रम झालेला आहे.
पण कारण कुठलीही कल्
नहीं नहीं, अध्यक्ष अध्यक्ष की सही से हुआ कि किसकी सही से हुआ ये हमारे को कुछ भी मालूम नहीं.
ही काहीच कल्पना नाही.
सिर्फ हमारे को जब लोगों ने बोले तो हमने जो जाहिरात की कॉपियां निकली हुई है किसके पास में, वो हमने देखे कि उसके अंदर लिखा हुआ है कि तुम्हारा ये सर्वे नंबर है, इसके ऊपर हरासी निकली हुई है.
अध्यक्षाचं काय म्हणणं आहे तुमच्या?
नाही, ते भेटतच नाही.
ते अध्यक्ष तर आम्ही कितीदा गेले त्यांच्या घरी,
घरी भेटत नाही, फोन घेत नाही, काही संपर्क.
आणि आता आता जे
जागा कोणाची ती जागा?
जागेचा मूळ मालक कोण?
दानपत्र झालं का त्याचं?
हो, एक मिनिट, तेच
दोन एकर दानपत्र आहे का आपल्याकडे?
एक मिनिट, एक मिनिट.
बोलू.
बाजू सारखा पटकन ठेवा.
सोळा दहा एकोणीसशे नव्याण्णव नोटरीच्या आधारावर अठरा दहा एकोणीसशे नव्याण्णव रोजी फेरफार क्रमांक सत्तावीस अडसष्ट अन्वये गाव नमुना सात मध्ये याची नोंद घेण्यात आलेली आहे.
नाही, नोंद घेणे कोणत्या आधारे नोंद घेतली? नोंद तर कळायला पाहिजे ना.
दानपत्र आधारे.
हा, दानपत्र कोणाचे ते? कोणी दिलं ते?
सरस्वती मंदिर सेवा समिती अध्यक्ष मुरारी लालजी सारस्वत यांच्या नावावर झालेली आहे.
मंदिराला कोणी दिलं? कोणी दिलं ते?
ते दानपत्र लिहून दिलेलं आहे. ती जी जागा होती, आता ते खरपुडी रोडवरची जागा होती, जी आम्हाला समोरची जागा पसंत करण्यात आली होती रोड लगत.
त्यांचा प्रश्न आहे जागा कोणाची होती?
कोणी दान तुम्हाला दान दिले सांगा.
त्याचं स्पष्टीकरण देत आहे ना. त्याचं कुळ मुक्तियार कुलकर्णी साहेब यांच्याकडे हे होतं, त्यांनी लिहून दिलेले दानपत्र.
कुलकर्णी दिले का तुमच्याकडे?
हस्तांतरण करून ही जागा समोरची जागा दिली, मागची जागा त्यांना देण्यात आली.
ती त्यांच्या नावावर होती का जागा ती देणार आहे?
हो हो.
कोणाला लोन, त्याच्यामध्ये नाव बघा ना तुम्ही. यांचे काढले लोन त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना. म्हणजे आम्ही सगळे कन्फ्यूज झालेलो आहे की हे कोणत्या पद्धतीने बँके काम करते. बँकवाल्यांनी एकदा इथे येऊन व्हेरीफाय करायला पाहिजे, जागा कोणती आहे, काय आहे, मंदिर आहे काय नाही आहे. दुसरी जे आमची दोन एकर जमीन आहे त्याच्याशिवाय जी मी बोलली अतिरिक्त जागा आहे, त्यांनी मी जेव्हा बोलली की साहेब याच्यामध्ये मंदिर इन्क्लूड आहे का, तो म्हणे हो म्हणे मंदिर इन्क्लूड आहे. मी म्हणली तुम्ही कसे काय घेऊ शकतात? तो म्हणे तुम्ही या मी बोलतो. म्हणजे ठीक आहे. मग नंतर त्यांनी व्हेरीफाय करायला इथं यायला पाहिजे. बँकेची नोटीस आहे ते तुम्ही हराशीला काढले, त्याची नोटीस तुम्ही मंदिरावर टाकायला नको. मंदिरावर एक पेपर त्यांनी जाहीर प्रकटन किंवा तुम्ही हराशीला टाकले, हे पेपर तुम्ही तिथं लावले पाहिजे. बरं, आजपर्यंत तिथे जे आमचे लोक काम करते, रोज पाठपूजा हे जे आमचे रेग्युलर चालू आहे, असं नाही की आमच्या मंदिरामध्ये कधी बंद पडलेलं आहे की काही नाही. रेग्युलर तिथं माणूस पूजा करतो, रेग्युलर तिथं भोग लावतात, रेग्युलर आम्ही लोक जातात. बरं, हे कसे काय घडलं काही?
आज सात बारा कोणाच्या नावावर आहे?
एक मिनिट, आता मी आपल्या समोर
आज आज कोणाच्या नावावर सात बारा आहे?
तोच मुद्दा आता मी आपल्या सगळ्यांनी विचारलेला आहे, त्याकरता मी आपल्या समोर ठेवत आहे, कारण आपल्या या आजच्या याच्यामध्ये मुद्दा क्रमांक सहा मध्ये त्याबाबत उल्लेख केलेला आहे.
एक तर सदीर मंदिरची जागा दोन हजार एक पासून आहे, स्थापना झाल्यापासून. हे सगळ्याला माहीत असताना बँकेने सुद्धा त्यावर कर्ज कसं दिलं हा एक मोठा गंभीर विषय आहे आणि त्याबद्दल आम्ही सखोल चौकशी करत आहोत, त्यांच्याकडून मागणी करत आहोत की आपण सर्वे घेतला तर तो कुठल्या आधारावर घेतला.
मूळ प्रश्न
आम्ही आता एक एक स्टेप बाय स्टेप पत्र देणं चालू आहे. पहिला पत्र त्यांना दिला की हे मालकी जागा आहे, तुम्ही लिलाव स्थगित करा म्हणून आणि चतुर्सीमा कळवा म्हणून. आता हा दुसरी स्टेप आम्ही उद्या परवा त्यांना हे देणार आहोत की आपण या जागेचा सर्वेक्षण रिपोर्ट घेतला त्यावेळी
ये.
हाँ, सही है.
ठीक आहे का?
वही बराबर.
धर्मदायमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जी स्थापना झाली त्याच्या त्याची नोंद आहे आणि नंतर जे फेरफार करायचे होते दोन हजार दोन मध्ये किंवा आपण ही जी जागा दिल्याबद्दल त्याबद्दल बऱ्याच वेळेस स्वतः मी आमच्या सर्व लोकांनी अ?
धर्मदायकची परमिशन त्याच्यामध्ये आहे का? जागा फेरफार केल्यावर.
एक तेच सांगू लागलो की आम्ही सगळ्यांनी बऱ्याच वेळेस त्यावेळेस जे अध्यक्ष आहे डॉक्टर सारस्वत यांना भेटून विनंती केली की या फेर आपण जागा दिल्याबद्दलची नोंद धर्मदाय आयुक्त कार्यालयात करणे जरुरी आहे, तर आपण आमच्याबरोबर चला आणि ते करा. तर त्यांनी एकच म्हणायचे की आम्ही करून घेऊ, तुम्ही त्याची काळजी करू नका. असं करून वारंवार आम्हाला म्हणजे बऱ्याच वेळेस भेटलेलो आम्ही सगळे लोक, आम्ही समाजाचे जाऊन तिथं
आश्वासन देऊन फक्त
आम्ही स्वतः त्यांच्या घरी गेलो.
भेटलो ना.
आश्वासन देऊन पाठवायचे परत.
ते आम्ही ते काय नाव त्यांचे, अनुज, त्यांना मी सांगितले, बाबा ते धर्मदाय आयुक्तमधून किंवा ते आमचे अं, कोर्टामधून नोटीस येऊ लागली, तर तू एकदा म्हणजे हे काय ट्रस्टचे आहे काय आहे, तू धर्मदाय आयुक्तमध्ये एकदा सगळे लिहून दे.
अनु अनु.
आंटी तू चिंता मत करो, सब ठीक ठाक है, सब कर दिए बोले मैंने. मतलब हम सबको उसने अंधेरे में रख करके, हाँ, हमको लग रहा है कि भाई अध्यक्ष है, वो अध्यक्ष जो करेंगे वो सही करेंगे.